सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून येत्या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेबआंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये या शहरातल्या हजारो नागरिकांना घराच्या नावाखाली त्यांची फसवणूक करून हजारो लाखो लोकांना बेघर करण्याचं जे षडयंत्र आहे, हा जो भ्रष्ट आणि भोंगळ कारभार आहे, याच्या विरोधामध्ये विराट धडक मोर्चा सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी S R A कार्यालयावर काढला जाणार आहे. या मोर्चाची सुरुवात सत्तावीस ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी या ठिकाणाहून होणार आहे. आपण सर्वजण आपल्या स्वतःच्या वैयक्तिक दोन चाकी चार चाकी गाड्यांच्या सह या ऐतिहासिक विराट धडक मोर्चामध्ये सहभागी व्हा. या मोर्चाचं नेतृत्व श्रद्धेय बाळासाहेबआंबेडकर करणार आहेत आणि या पिंपरी चिंचवड शहरातील सोबतच पुणे आणि इतर भागातील हजारो बेघर लोकांना सन्मानाचं घर मिळवून देण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, जय संविधान.